ओबीसी समाजामध्ये वाटेकरू आम्ही होऊ देणार नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळावं मिळणार नाही या पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. ओबीसी समाजासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. 100% ओबीसी समाजाच्या पाठीशी सरकार उभं आहे. मराठ्यांना देखील आरक्षण मिळावं, पण त्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन असेल किंबहुना न्यायाधीश शिंदे समितीच्या अहवालानंतर त्याच्यातून मार्ग काढण्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्न करेल. पण ओबीसी समाजाला धक्का न लावता, ओबीसी समाजामध्ये वाटेकरू कोणाला न येऊ देता ते मराठा समाजाला आरक्षण सरकार देण्यासाठी देखील तयार आहे.
लेखी मागणी तुम्ही खरं तर होती, तोंडी तर मागणी यापूर्वी दिली होती, पण लेखी याबद्दलची आश्वासन किंवा हे दिलेलं आहे का?
हिंदी में, हिंदी.
नाही, बघा, ओबीसी समाजाच्या विविध घटकांचे प्रतिनिधी आज ह्या मध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्री असो यांनी ह्या पद्धतीचं आश्वासन ओबीसी समाजाला नक्कीच दिलं आहे आणि ओबीसी समाजामध्ये वाटेकरू आम्ही होऊ देणार नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, पण ते ओबीसी समाजाचा टक्का कमी, शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही आहे. ही जी वास्तविकता आहे, ही जी संवैधानिक आजची परिस्थिती आहे, टेक्निकल जो मुद्दा आहे तो जरांगे पाटलांनी समजून घ्यावा. सरसकट कुणबी समाजाचं प्रमाणपत्र मराठ्यांना मिळू शकत नाही. सरकार मराठ्यांना देखील आरक्षण देण्यासाठी प्रयत्नात आहे, सकारात्मक आहे. त्यासाठी क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात आहे. न्यायाधीश मध्ये कार्यवाही करते आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर सरकार मराठा समाज नकल घेईल.
ट्रैफिक हो जाएगा.
सर, आप हिंदी में बता दीजिए सर, हिंदी.
अरे हिंदी
चंद्रपूरला येणार आहे असं कळतंय. आंदोलन सुरू आहे तुमचं चंद्रपूरला.
नाही, ह्या सर्व संदर्भामध्ये रवींद्र टोंगे जे चंद्रपूरला उपोषणावर बसले आहे त्यांनी ते मागे प्रोसेस हुई. ओबीसी समाज में कोई भी नया हिस्सेदार हम नहीं आने देंगे, यह भूमिका सरकार की है. मराठा समाज को भी आरक्षण मिलना चाहिए, रिजर्वेशन मिलना चाहिए, पर वो ओबीसी का आरक्षण कम करते का आज सम्माननीय मुख्यमंत्री जी ने कही. कुणबी समाज के सर्टिफिकेट ये मराठा समाज सकते, यह भी उनका कहना है.
मतलब क्लैरिटी मिल गई कि अब जो है सर.
नहीं, जरांगे पाटलांनी समजून घेण्याची शैक्षणिक दृष्ट्या पिछड़ा नहीं है, इसलिए वो पिछड़ा वर्ग में उसका सम्मिलित होना मुश्किल है. ये जो समिति है, इन्होंने इस आश्रय की कोशिश करनी चाहिए.
सेंटर आशीष जी, इसका मतलब ये है कि आज की मराठा जो मांग कर रहे थे खासतौर जरांगे पाटिल कुणबी को लेके, अब तो वो आंदोलन और बड़ा हो सकता है.
वही कहना है कि जरांगे पाटिल जी ने समझदारी की भूमिका लेना चाहिए. किसी भी तरीके से कुणबी जाति का प्रमाण पत्र मराठाओं को नहीं मिल सकता है.